मला वाटतं सरकारने असं काहीतरी करावं की शेतकऱ्यांनी सरकारला कर्ज दिलं पाहिजे. शेतकरी काय हो, म्हणजे आपण स्वाभिमानी माणसं आहेत. अभिषेक, तुम्ही शेतकरीचे का नाही? आपण शेतकरी आहेत, सगळी शेतकऱ्याची पोरं आहेत. हा तर ह्याची तर भोसलेंची तर शेती आहे बारामतीला. हा, शेतकऱ्याला कर्ज देण्यापेक्षा शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्या, आपण जगाला कर्ज देऊ. एवढी शेतकऱ्याची दानत पण आहे आणि अवकात पण आहे. तर त्यामुळं शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव द्यावा, शेतकऱ्याला वेगळ्या पद्धतीने शिक्षित करावा. शिक्षित शेतकऱ्यांनी अज्ञान आहे, त्याला बी बियाणांचं, त्याला खत फवारणीचं, त्याला पावसाचं, सगळ्याचं ना ज्ञान शेतकऱ्यांनी पण घेण्याचं गरजेचं आहे. आपण ज्ञानाकडे गेलं पाहिजे आणि जाईल जाईल. आणि शेतकऱ्यांच्या पोरांनी ऍग्रिकल्चरला ऍडमिशन फक्त एमपीएससी युपीएससी करण्यासाठी घेऊ नये.